राजगुरुनगर नगर परिषदेचे मुख्याधिकारी अंबादास गरकळ यांना सौर ऊर्जा या टेंडरमध्ये झालेल्या बोगस कामांच्या चौकशीच्या
काय करायचं तुला?
आरोप कोणते करता माझ्यावर?
अहवालानुसार संबंधित ठेकेदारावर
मी काय म्हटलं तुम्ही
पॅकेज आरोप करता तुम्ही माझ्यावर.
गुन्हा अद्याप का दाखल केला नाही
मग
काय पुरावा पुरावा तुमच्याकडे मोठा पॅकेज?
असा जाब विचारण्यासाठी आलेल्या व्यक्तीचे आणि मुख्याधिकारी गरकळ यांचा चांगलाच वाद झालाय.
आहे ना, मी म्हटलं का मोठं पॅकेज बोललो का मी? मी बोललोच नाही. तुम्हाला काय आलंय का म्हटलं?
त्यानंतर मुख्याधिकारी यांनी थेट खेड पोलीस ठाण्यात संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल केलाय.
काय बोलले? पुरावा काय तुमच्याकडं? आता माझ्याकडं पुरावा आहे.
राजगुरुनगर पालिकेत नेमकं काय घडलं होतं पाहूयात.
बोला.
काय करायचं? कोणता बिल काय पुरावा?
अरे तुरे का बोलले आता तुम्ही मला? काय करायचं तुला?
आणि तुम्ही आरोप कोणते करता माझ्यावर?
मी काय म्हटलं तुम्ही मग
मोठं पॅकेज आरोप करता तुम्ही माझ्यावर. काय पुरावा पुरावा तुमच्याकडे? मोठा पॅकेजचा काय संबंध आला?
आहे ना, मी म्हटलं का मोठं पॅकेज बोललो का मी?
काय एक मिनिट, काय कोणतं मोठं पॅकेज?
मी बोललोच नाही. तुम्हाला काय आलंय का म्हटलं?
तुम्ही बोलले, तुम्ही बोलले की मोठं पॅकेज नाही.
काय बोललंय? पुरावा काय तुमच्याकडं?
एक मिनिट, एक मिनिट येऊन मग हा तुम्ही तुम्ही पण पुरावा, माझ्याकडे पण पुरावा आहे तिथं.
आता माझ्याकडं पुरावा आहे. हा आहे ना.
काय बोलले तुम्ही? मोठं पॅकेज आलंय का?
मी तुम्हाला काय म्हणलं, तुम्ही टाळाटाळ करताय का?
एक मिनिट महोदय, तुम्ही मला विचारलं, त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर तुम्ही मला बोलले तुम्हाला काही मोठं पॅकेज आलंय का?
महोदय, मी दोन महिने आले या प्रकरणासाठी येतोय. काय मी म्हटलं? मी सिद्ध झालंय का गुन्हा न दाखल करण्यासाठी?
कोणतं मोठं पॅकेज आलंय सांगा सांगा. मग काय मी काही काही भजे खायला बसलोय का?
मला काय माहित भजे खाता का, वडापाव खाता का, सांबर खाता का, का इडली खाता?
हा मग हा मग
मग मग काय बोला ना तुम्ही, बोला ना.
मग काय?
अरे तुरे बोलले का नाही मला तुम्ही आता?
अरे अरे तुम्ही तुम्ही असे आरोप केल्यानंतर काय बोलणार तुम्हाला मी?
तुम्ही अरे तुरे बोलायचा संबंध आहे का?
नाही, आरोप तुम्ही तुम्ही आरोप करायचं काय कारण आहे?
तुम्ही मी तुम्हाला मी तुम्हाला अरे तुरे बोललो का?
नाही ठीक आहे, आरोपाच्या अनुषंगाने काही पुरावा आहे तुमच्याकडं?
आ मी म्हटलं का पुरावा आणलाय?
काही आरोपाच्या अनुषंगाने काही पुरावा आहे?
मी बोललं म्हणजे काय पुरावा द्यायलाच लागतो का?
बोलले तुम्ही, तुम्ही बोलले तुम्ही मग काय काही पण तुम्ही उठसूट
तुम्ही काय म्हटले गुन्हा दाखल करत नाही, काय करायचं करा, बोलले का नाही?
उठसूट त्याच्यानंतर बोललो तुम्ही उठसूट काही उठसूट काही पण आरोप करणार तुम्ही काय बोलणार तुम्हाला?
बोलले का नाही? उठसूट काय रोज येतोय का तुमच्यावर आरोप करायला मी? साहेब, मी तुमच्यावर रोज आरोप करायला येतोय का एवढं मला सांगा.
महोदय, तुम्हाला मी काय सांगत होतो?
मी रोज येतोय का त्रास द्यायला तुम्हाला?
मग मी काय मी तुम्हाला बोललो मी नाही, तुम्ही काय बोलले?
मी वस्तुस्थिती घेऊन येतोय का नाही मला सांगा. मूळ कागदपत्र ग्राह्य धरतात का?
एक मिनिट
हे ऑनलाईन तुम्ही घेतला, ऑनलाईन ग्राह्य धरत नाही का?
महोदय, महोदय महोदय, काल एक तास एक मिनिट बर काय ये तू पोलीस स्टेशन, ये पोलीस स्टेशन, ये ना पोलीस स्टेशन.
बाहेर थांबा जरा. ऑनलाईन तुम्ही ग्राह्य धरत नाही का? मी काय येऊ पोलीस स्टेशनला? मला काय गरज आहे गुन्हा? तुम्ही अरे तुरे बोलू नका तुम्ही.
गाडी चालेल सर, गाडी चालेल.
हा, अरे तुरे कशाला बोलता मला?
नाही नाही ठीक आहे, तू पोलीस स्टेशनला येऊन सांगतो तुम्हाला.
अरे तुरे कशाला बोलता ना?
या चला पोलीस स्टेशन.
जनतेला ही वागणूक देता का?
नाही नाही दादा, आरोप करताना पण नीट विचार करून आरोप करायचे असतात.
मी काय आरोप केला?
काय आरोप केला?
काय आरोप केला?
काय पॅकेज मिळालं मला?
मी बोललो का तसं?
कोणतं बोलले तुम्ही?
काय बोललो?
बोलले तुम्ही मला पॅकेज मिळालं, तुम्हाला पॅकेज आलं का?
तुम्ही मला अरे तुम्हाला मोठं घाबाड गावलंय का म्हटलं मी?
हा आरोप आहे तुमचा. या ना तुम्ही पोलीस स्टेशनला, मी सांगतो या ना पोलीस स्टेशनला, तुम्ही या पोलीस स्टेशनला.
हा, मी कशाला येऊ? मला काय गरज आहे यायची? मला गरज काय यायची?
मोबाईल मोबाईल आणून चल.
मला गरज काय पोलीस स्टेशनला यायची?
नाही ठीक आहे, ये दादा तिथं तू आणि मग तू मग काय काय आरोप करायचे, काय आरोप करायचे ना ते कोर्टात करा आता माझ्यावर.
मला काय गरज आहे? तुम्ही गुन्हा दाखल का करत नाही? मी काय करू? करीन ना कोर्टात. मग मी कोर्टात करीन.
हा करा, दाखल करा कोर्टात आणि मग त्याच्यानंतर बोला.
तुम्ही जर मला न्याय देत नसेल तर मी कोर्टात करीन.
हा जे काय करायचं बिंदास करा ना.
हा, मग करतो ना.
हा मग माझ्यासमोर येऊन आरोप करायचं काय करायचं तुम्हाला?
मी काय आरोप केले तुम्हाला? तुम्ही गुन्हा का दाखल करत नाही?
या तुम्ही तिथे या.
ती मी तीन महिने आलो तुमच्याकडे येतोय.
ठीक आहे, चालेल ना, आता जाऊन दाखल करतो.
जा ना, करा ना मग.
हा तुमच्या
हा, माझ्यावर पण करा, जा.